नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? गावावरून येतानाच आईने मला खूप सारी सुकी अशी मच्छी दिली होती. म्हटलं आज ती मच्छी बनवूयाच. म्हणून मी असं बघत होते की आईने काय काय दिलं आहे. जोवला दिला आहे, सोबत सुकी मच्छी दिलेली होती आणि त्याच्यामध्ये ना बांगडे देखील होते. बाकी मला काही आवडत नाही, मला फक्त आवडतात बांगडे. सो म्हटलं प्रत्येकाला दोन दोन असे आम्ही बांगडे आज घालणार होते, म्हणून मी चार बांगडे काढून घेतले आणि आज मी बनवणार होते बांगड्यांचं सार किंवा आमच्याकडे काय म्हणतात म्हणजे टिकलं, बांगड्यांचं टिकलं. सो मी तसं बनवत होते. आणि आता काय केलं, खोबरं वगैरे किसून घेतलं आणि जे उरलेलं खोबरं असतं ना ते मी काय करते, असं गरम करते तव्यावरती आणि ते मी ठेवून देते. त्यामुळे ना ते चांगलं राहतं आणि ते दोन तीन दिवस टिकतं. सो म्हणून मी तसं केलं, सगळं असं छान असं ते मी गरम वगैरे केलं आणि ठेवून दिलं. त्यानंतर ना मी सार बनवायला घेतला, कारण सार बनवणं खरंच खूप सुंदर अशी प्रक्रिया असते आणि ती मला खूप जास्त आवडते. सोबत तो बांगड्यांचा वास, तो माशांचा वास आहे ना, मला खरंच खूप जास्त आवडतं. आणि ना सारखा चमचा घालत राहायचं नसतं, म्हणून असं हाताने ढवळून घ्यायचं. आणि ही कढई देखील आईनेच दिली आहे. त्यानंतर मी जेवून घेतलं छानपैकी आणि त्याच्यानंतर ना गोड खावंसं वाटत होतं, म्हणून मी खाली गेले आणि खालून छान असा फालुदा घेऊन आले आणि अशा प्रकारे फालुदा वगैरे खाल्ला आणि झोपून दिलं.